हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुट वाट मंदी बोचती त्याला. रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची. तू चाल पुढं, तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची. मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोला.
अरे टाळ्या वाजवा तिघा मित्रांनो, टाळ्या. 3, 2, 1, स्टॉप. चलो फास्ट, टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. चला पटकन महिलांसोबत काढा, मुलींसोबत काढा. आमच्या पालकर मॅडम आहेत, पालकर.
चटईला चाचणी चोट.
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी.
ठीक आहे नाव.
अंबाबाईच्या देवळासमोर हळदी कुंकूचा सडा, सुभाषरावांचं नाव घेते, लग्नाची जुडा.
हात वरती, हात वरती, हात वरती आणि जोरदार टाळ्या. सगळ्यांनी जरा जोरदार टाळ्या द्यायच्या आहेत. पाहूया कोण विजेते या ठिकाणी होत आहे.
मन शुद्ध तुझा गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं, तुला रगाड्या भीती कशाची, परवा हवी कुणाची. घाव बिखाई गळ्यामंदी पडल त्याच्या माळी जयाची, गळ्यामंदी पडल त्याच्या माळी जयाची. तू चाल पुढं, तू चाल पुढं, तू चाल पुढं, तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.